आणि आता सर्व जिल्ह्यांच्या बातम्यांकडे एक नजर. जिल्हा झटपट. सातारा जिल्ह्यातील नीरा देवधर कालव्याच्या कामासाठी नऊशे अठ्ठावन्न कोटी रुपये निधी उपलब्ध. कामाची लवकरच निविदा निघेल. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांची माहिती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी अहिल्यानगर जिल्ह्यात श्री साईबाबांच्या समाधीचं घेतलं दर्शन. सांगलीत महसूल अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण अभियान राज्यात पहिल्यांदाच पाच दिवसीय प्रशिक्षण शिबिरास सुरुवात. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत काळी हळद म्हणजेच कोच्याला बावीस हजार शंभर रुपयाचा उच्चांकी दर. जालन्यातील तीनशे अठ्ठावीस मुस्लिम भाविक हज यात्रेसाठी रवाना. भाविकांना निरोप समारंभात देण्यात आल्या शुभेच्छा. जागतिक संग्रहालय दिनानिमित्त नागपुरातील रामन विज्ञान केंद्रात प्रदर्शनीचं आयोजन. आणि रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पाली भुतिवली धरणात पोहण्यासाठी उतरलेल्या दोन तरुणांचा मृत्यू. प्रवेश निषिद्ध असतानाही प्रवेश केला जात असल्यानं धरणाच्या सुरक्षेचा प्रश्न होतोय गंभीर. वळूया पुढील बातम्यांकडे. राष्ट्रीय छात्र सेना अर्थात एन सी सीच्या छात्र